नमस्कार. व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर अभिप्राय द्यायला विसरू नका. अजून कोणत्या संतवाणीचा अर्थ जाणून घ्यायचा आहे ते कमेंटमध्ये लिहा आणि संतांची संतवाणीला सबस्क्राईब करून भक्तीच्या मार्गावर आमच्यासोबत जोडलं जा. संत सावतामाळी यांच्या भली केली हीन याती या अभंगाचा भावार्थ असा आहे की आपण खालच्या जातीत जन्माला येऊन चांगले केले, कारण त्यामुळे मोठेपणाचा, महंतीचा अहंकार वाढला नाही. प्रत्येक कडव्याचा अर्थ सविस्तरपणे पाहूया. भली केली हीन याती, नाही वाढली महंती. या ओळींमध्ये सावता महाराज म्हणतात की आपण हीन जातीत, कमी मानल्या जाणाऱ्या जातीत जन्माला येऊन खूप चांगले झाले. यामुळे मोठेपणाचा किंवा श्रेष्ठत्वाचा गर्व, अहंकार मनात आला नाही. जर उच्च जातीत जन्म झाला असता तर त्यासोबत येणारा श्रेष्ठत्वाचा अभिमान बाळगण्याची शक्यता होती. जरी असतान ब्राह्मण जन्म तरी हे अंगी लागते कर्म. ते पुढे म्हणतात की जर माझा जन्म ब्राह्मण कुळात झाला असता तर त्या जन्मासोबत येणारी अनेक कर्मकांडे, नियम आणि बंधने माझ्या वाट्याला आली असती. ब्राह्मणांसाठी विशिष्ट आचार, विचार, विधी आणि कडक नियम पाळणे आवश्यक असते. स्नान नाही, संध्या नाही, यातीकुळ संबंध नाही. या जन्मामुळे, हीन जातीतील जन्मामुळे नित्य स्नानाचे, संध्या करण्याचे किंवा इतर कर्मकांडांचे बंधन राहिले नाही. तसेच जाती किंवा कुळाशी संबंधित कोणत्याही रूढीवादी परंपरांमध्ये अडकावे लागले नाही. याचा अर्थ ते पारंपरिक धार्मिक विधी आणि सामाजिक बंधनांपासून मुक्त राहिले. सावता म्हणे हीन याती, कृपा करावी श्रीपती. शेवटी संत सावतामाळी म्हणतात की मी जरी हीन जातीचा असलो तरी हे श्रीपती परमेश्वरा, तुम्ही माझ्यावर कृपा करा. इथे ते आपल्या जातीचा उल्लेख करूनही केवळ परमेश्वराच्या कृपेची याचना करतात आणि आपल्या भक्तीवर भर देतात, बाह्य कर्मकांडांवर नाही. थोडक्यात, या अभंगातून संत सावता महाराज यांनी जातीभेदावर प्रहार करत भक्तीची श्रेष्ठता आणि निरहंकारी वृत्तीचे महत्त्व पटवून दिले आहे. त्यांच्या मते उच्च जातीत जन्माला येऊन अहंकार बाळगण्याऐवजी हीन जातीत जन्माला येऊनही नम्रपणे परमेश्वराची भक्ती करणे अधिक श्रेयस्कर आहे. ते बाह्य कर्मकांडांपेक्षा आंतरिक शुद्धता आणि भगवंतावरील निस्सीम श्रद्धेला अधिक महत्त्व देतात. धन्यवाद. पुन्हा भेटूया नव्या संत वाङ्मयाच्या अमृतरूपी दरबारात नव्या भक्तिविद्येच्या संगतीत. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानोबा तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. रामकृष्ण हरी. नामस्मरण करा, आनंदात रहा.